नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. मी जे तुम्हाला सांगितलं होतं संध्याकाळची जी काही साडेसातची सिरीज आहे ती आपण या ठिकाणी सुरू करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परत एकदा या ठिकाणी ही सिरीज सुरू करत आहोत. कोणत्याही परीक्षेची तयारी तुम्ही करा, या ज्या काही सिरीज असतात त्या अत्यंत फायदेशीर ठरणार आहेत तुमच्या येणाऱ्या सर्व प्रकारच्या एक्झामसाठी. आजचा जो काही मग महत्त्वाचा मुद्दा आहे त्या मुद्द्याचं नाव लिहून घ्या, महत्त्वाच्या झालेल्या नियुक्त्या दोन हजार पंचवीस याच्यावरील महत्त्वाचे प्रश्न. दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा, याच व्हिडिओमधील तुम्हाला तीन ते चार प्रश्न बघायला मिळणार आहेत. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला सांगतो, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. शेवटचे दोन प्रश्न मी तुम्हाला या ठिकाणी विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, काही हरकत नाही. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा, वहीमध्ये प्रत्येक प्रश्न उत्तर लिहून घ्यायचे आणि शेवटच्या दोन प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, या ठिकाणी टाइमपास नका करू. या शिक्षकाचा एकदा व्हिडिओ बघायचा, त्या शिक्षकाचा एकदा व्हिडिओ बघायचा, याच्यामध्ये काय होतं, तुमचा वेळ खूप वाया जातो. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, एकदा व्हिडिओला क्लिक केलं की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल, ज्याला आपण बोलतो सी I S F, तर याचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, प्रवीर रंजन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? प्रवीर रंजन असं त्यांचं नाव आहे. C I S F, Central Industrial Security Force, मराठीमध्ये म्हणता येईल केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल. या दलाची स्थापना दहा मार्च एकोणीसशे एकोणसत्तरला झाली, तर मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रवीण कुमार यांची कोणत्या निमलष्करी दलाच्या नवीन महासंचालकापदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, I T B P. I T B P म्हणजे काय? इंडो तिबेटन बॉर्डर पोलीस, बरोबर. इंडो तिबेटन बॉर्डर पोलीसच्या नवीन महासंचालकापदी प्रवीण कुमार यांची नियुक्ती झाली. हे जे काय I T B P आहे याची स्थापना चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्टला, तर याचं मुख्यालय देखील या ठिकाणी नवी दिल्लीमध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न, शंभर टक्के विचारला जाणार, स्टार मार्क करून ठेवा. प्रश्न क्रमांक तिसरा लिहून घ्या. भारताचे पंधराव्या क्रमांकाचे उपराष्ट्रपती म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सी पी राधाकृष्णन असं त्यांचं नाव आहे. पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून त्यांची निवड या ठिकाणी झालेली आहे. जर तुम्हाला असं विचारलं चौदाव्या क्रमांकाचे उपराष्ट्रपती कोण होते, तर जगदीप धनखड. मग मला कमेंट करून सांगा, मग वर्तमानमधील जे काही भारताचे राष्ट्रपती आहेत त्यांचं नाव काय? द्रौपदी मुर्मू. या कितव्या क्रमांकाच्या भारताच्या राष्ट्रपती आहेत एवढंच मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे.
पुढचा प्रश्न, हे जे काही नेपाळ देश आहे या नेपाळ देशाबद्दल तुम्हाला येणाऱ्या सर्व एक्झाममध्ये हमखास प्रश्न बघायला मिळणार आहेत. लिहून घ्या, नेपाळच्या पहिल्या महिला अटर्नी जनरल म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सबिता भंडारी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सबिता भंडारी असं त्यांचं नाव आहे. नेपाळच्या पहिल्या महिला अटर्नी जनरलपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे. मग या ठिकाणी नेपाळबद्दल अजून एक प्रश्न विचारला जाणार, नेपाळचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सुशीला कार्की असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सुशीला काकी नाही, सुशीला कार्की असं त्यांचं नाव आहे. नेपाळच्या नवीन पंतप्रधानपदी त्यांची निवड या ठिकाणी झालेली आहे. नेपाळ ज्या देशाची राजधानी काय आहे तर काठमांडू आणि चलन आहे नेपाळी रुपया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांचे नवीन सचिव, नवीन सेक्रेटरी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अमित खरे असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अमित खरे असं त्यांचं नाव आहे. उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन जे की चौदावे उपराष्ट्रपती आहेत त्यांचे सेक्रेटरी सचिव म्हणून अमित खरे यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आचार्य देवव्रत असं त्यांचं नाव आहे. तुम्हाला आठवते गुजरात हे राज्य आहे, या राज्याचे ऑलरेडी हे आचार्य देवव्रत हे राज्यपाल म्हणून कामकाज पाहत आहेत आणि त्यांना या ठिकाणी अतिरिक्त राज्यपाल पदाचा जो काही या ठिकाणी कार्यभार आहे तो या ठिकाणी कारभार जो काय आहे तो सांभाळण्यासाठी देण्यात आला आहे महाराष्ट्र राज्याच्या राज्यपालपदी. ठीक आहे, तर गुजरात आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्याचे राज्यपाल कोण आहेत? आचार्य देवव्रत असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. आशियाई विकास बँक ज्याला आपण बोलतो ए डी बी, तर भारताचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे या बँकेमध्ये? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, एल सत्य श्रीनिवास असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? एल सत्य श्रीनिवास असं त्यांचं नाव आहे. ए डी बी मध्ये भारताचे कार्यकारी संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे जे काय ए डी बी आहे, मी आत्ताच सांगितलं फुल फॉर्म काय, एशियन डेव्हलपमेंट बँक, मराठीमध्ये म्हणता येईल आशियाई विकास बँक, ज्या बँकेची स्थापना एकोणीस डिसेंबर एकोणीसशे सहासष्टला झाली आणि वर्तमानमधील प्रेसिडेंट अध्यक्ष आहेत मात्सुगु असकावा असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, फसाईचे नवीन सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, रजित पुनानी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? रजित पुनानी असं त्यांचं नाव आहे. फसाईचे नवीन सीईओ म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. फसाई ज्याचा फुल फॉर्म आहे Food Safety and Standards Authority of India, ज्याची स्थापना पाच सप्टेंबर दोन हजार आठला झालेली आहे. पुढचा प्रश्न, N S E National Stock Exchange, मराठीमध्ये म्हणता येईल राष्ट्रीय शेअर बाजाराचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इंजेती श्रीनिवास असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? इंजेती श्रीनिवास असं त्यांचं नाव आहे. एन एस ईचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, अंतर्गत बाबी हाताळण्यासाठी नवीन उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार एन एस ए म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अनिश दयाल सिंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अनिश दयाल सिंग असं त्यांचं नाव आहे. अंतर्गत बाबी हाताळण्यासाठी नवीन उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, पहा नॅशनल सेक्युरिटी ॲडवायझर असं म्हणता येईल, बरोबर. तर नॅशनल सेक्युरिटी ॲडवायझर कोण आहेत? तर अजित डोवाल असं त्यांचं नाव आहे. परंतु व्हाईस नॅशनल सेक्युरिटी ॲडवायझर कोण बनलं आहे? तर अनिश दयाल सिंग. यांच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. पुढचा प्रश्न, एकोणतीसावे नियंत्रक लेखा महालेखापाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, टी सी ए कल्याणी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? टी सी ए कल्याणी असं त्यांचं नाव आहे. एकोणतीसाव्या क्रमांकाचे नियंत्रक लेखा महालेखापाल म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, न्यायमूर्ती चंद्रशेखर यांनी कोणत्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून शपथ घेतलेली आहे? तेराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मुंबई हायकोर्ट. म्हणजेच काय, मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती चंद्रशेखर यांनी या ठिकाणी ओथ घेतलेली आहे, शपथ घेतलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा महत्वाचा आहे. जोनास गाहर स्टोर हे कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान झालेले आहेत? चौदाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नॉर्वे नावाचा देश आहे, त्या देशाचे नवीन पंतप्रधान झालेले आहेत जोनास गाहर स्टोर असं त्यांचं नाव आहे. आणि हा जो काही देश आहे नॉर्वे, या देशाची राजधानी आहे ओस्लो आणि चलन वापरलं जातं नॉर्वे क्रिजियन क्रोन असं त्यांचं नाव आहे. चलनाचं काय, नॉर्वेजियन क्रोन म्हटलं तरी काय हरकत नाही. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा महत्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवा. यू एन वुमनच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पंधराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डॉक्टर सीमा बाहौस असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? डॉक्टर सीमा बाहौस असं त्यांचं नाव आहे. यू एन वुमनच्या कार्यकारी संचालकपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा, सर्जिओ गोर यांची भारतातील कोणत्या देशाचे राजदूत म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक C, U S A, United States of America या देशाचे राजदूत म्हणून या ठिकाणी भारतातील अमेरिका देशाचे राजदूत म्हणून सर्जिओ गोर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, डॉक्टर दीपक मित्तल यांची भारताचे पुढील कोणत्या देशामध्ये राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक बी, यू ए ई. तर यू ए ई साठी भारताचे जे काही या ठिकाणी अँबॅसेडर असणार आहे त्यांचं नाव काय आहे? दीपक मित्तल असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, अजय कुमार भल्ला यांनी कोणत्या भारतीय राज्याचे बावीसावे राज्यपाल म्हणून शपथ घेतलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए नागालँड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बावीसावे या ठिकाणी राज्यपाल म्हणून अजय कुमार भल्ला यांनी या ठिकाणी जी काय शपथ आहे ती घेतलेली आहे. पुढचा प्रश्न N D B. N D B म्हणजे काय? New development bank. तर या बँकेमध्ये उपाध्यक्षपदी आणि मुख्य जोखीम अधिकारीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? एकोणीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी राजीव रंजन असं त्यांचं नाव आहे. लक्षात घ्या, ही जी काय एन डी बी बँक आहे, न्यू डेव्हलपमेंट बँक, या बँकेची स्थापना पंधरा जुलै दोन हजार चौदाला झाली. मुख्यालय आहे शांघाय चीन या ठिकाणी आणि दोन हजार पंचवीस मधील वर्तमानमधील अध्यक्ष आहेत एन डी बीचे नॅशनल माफ करा न्यू डेव्हलपमेंट बँकेचे कोण आहेत? दिल्मा रौसेफ असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक विसावा, लिथुआनियाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? विसाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इंगा रुगिनीने असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? इंगा रुगिनीने असं त्यांचं नाव आहे. लिथुआनिया नावाचा एक देश आहे, त्या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या ठिकाणी लिथुआनिया हा जो काही देश आहे त्या देशाची राजधानी आहे विल्नियस आणि चलन वापरलं जातं युरो. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकविसावा, भारतीय सौर ऊर्जा महामंडळच्या व्यवस्थापकीय संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? एकविसाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आकाश त्रिपाठी असं त्यांचं नाव आहे. भारतीय सौर ऊर्जा महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालकपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच I M F, I M एफचा फुल फॉर्म काय? इंटरनॅशनल मॉनिटरी फंडमध्ये तीन वर्षासाठी कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक सी रघुराम राजन असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी I am F मध्ये फॉर the three इयर्ससाठी या ठिकाणी काय म्हणून कार्यकारी संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेविसावा, इरफान अली यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी पुन्हा एकदा निवड झालेली आहे? तर पर्याय क्रमांक बी गयाना नावाचा देश आहे. कोणता? तर गयाना नावाचा देश आहे. या देशाचे प्रेसिडेंट राष्ट्रपती म्हणून परत एकदा या ठिकाणी इरफान अली यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न, कॅनडामध्ये भारताचे उच्चायुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए दिनेश के पटनायक असं त्यांचं नाव आहे. कॅनडा या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी भारताचे उच्चायुक्त म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कॅनडा राजधानी आहे ओटावा आणि चलन वापरलं जातं कॅनेडियन डॉलर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीसावा, खाण मंत्रालयाच्या सचिव पदाचा जो काही कार्यभार आहे तो कोणाकडे देण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी पियुष गोयल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? पियुष गोयल असं त्यांचं नाव आहे. खाण मंत्रालयाच्या सचिव पदाचा कार्यभार त्यांच्याकडे देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? सव्वीसाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. कोण कोण? पर्याय क्रमांक ए आलोक आराधे आणि पर्याय क्रमांक बी विपुल मनुभाई पांचोली या दोघांचे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून यांची नियुक्ती केलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्ताविसावा, टाटा सन्सच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सत्तावीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नोएल एन टाटा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? नोएल एन टाटा असं त्यांचं नाव आहे. टाटाच्या म्हणजेच टाटा सन्सच्या संचालकपदी, डिरेक्टरपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, अनुतीन चरण विराकुल कोणत्या देशाचे पंतप्रधान बनलेले आहेत? अत्यंत महत्त्वाचे पंतप्रधान आहेत. पर्याय क्रमांक ए थायलंड देशाचे नवीन पंतप्रधान बनलेले आहेत. अनुतीन चरण विराकुल असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी थायलंड देशाची राजधानी आहे बँकॉक, तर चलन वापरलं जातं बाहत टी एच बी. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणतीसावा, बी एफ आय भारतीय बॉक्सिंग महासंघ, बरोबर, म्हणजेच बॉक्सिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे नवीन अध्यक्ष म्हणून सलग तिसऱ्यांदा थर्ड टाइम या ठिकाणी कोणाची निवड झालेली आहे? एकोणतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अजय सिंह असं त्यांचं नाव आहे. आणि भारतीय बॉक्सिंग महासंघाची स्थापना झाली एकोणीसशे एकोणपन्नासला आणि याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. तर याच भारतीय बॉक्सिंग महासंघाचे अध्यक्ष म्हणून अजय सिंह यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न, फ्रान्सचे राष्ट्रपती इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी कोणाची पंतप्रधान म्हणून नियुक्ती केलेली आहे? प्रश्न कन्फ्युजिंग आहे, लक्षात घ्या. फ्रान्स देशाचे वर्तमानमधील राष्ट्रपती आहेत इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी फ्रान्सचे या ठिकाणी पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर पर्याय क्रमांक सी सेबॅस्टिन लेकोर्नू असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी पंतप्रधान असणार आहेत नवनिर्वाचित फ्रान्स देशाचे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकतीसावा, रेल्वे संरक्षण दलाच्या पहिल्या महिला महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक डी सोनाली मिश्रा असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी R P F railway protection force या दलाच्या पहिल्या महिला महासंचालकपदी सोनाली मिश्रा यांची नियुक्ती झाली आहे. आर पी एफ स्थापना दोन जुलै अठराशे बहात्तरला, मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न, जेनिफर सिमन्स यांनी कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून इतिहास रचलेला आहे? इतिहास रचला, हिस्ट्री क्रिएट केली तर प्रश्न विचारला जाणार. पर्याय क्रमांक सी सुरिनाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सुरिनाम देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपतीपदी जेनिफर सिमन्स यांची नियुक्ती झाली आहे आणि सुरिनाम देशाची राजधानी आहे परमारिबो आणि चलन आहे सुरिनाम डॉलर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेहतीसावा, रॉ म्हणजेच काय? भारताच्या R A W research and analysis wing चे नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तेहतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पराग जैन असं त्यांचं नाव आहे. आणि हे जे काही आर ए डब्ल्यू आहे रिसर्च अँड अनालिसिस विंग याची स्थापना एकवीस सप्टेंबर एकोणीसशे बासष्टला आणि मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न, खो खो फेडरेशन ऑफ इंडिया चे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची परत एकदा निवड झालेली आहे? तर पर्याय क्रमांक ए सुधांशू मित्तल असं त्यांचं नाव आहे. खो खो फेडरेशन ऑफ इंडियाचे नवीन अध्यक्ष म्हणून रिअपॉइंट त्यांना करण्यात आलेलं आहे, सुधांशू मित्तल असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, सशस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी संजय सिंघल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? संजय सिंघल असं त्यांचं नाव आहे. एस एस बी म्हणजेच काय, सशस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, प्रोनाऊन्सिएशन थोडंसं अवघड आहे. यू न्यो सॉ हे कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान बनलेले आहेत? देश महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी लक्षात ठेवा. पर्याय क्रमांक सी म्यानमार देशाचे नवीन पी एम नवीन पंतप्रधान म्हणून युनो सॉ यांची नियुक्ती झाली आहे. आणि म्यानमारची राजधानी आहे न्यायपिडॉ आणि चलन वापरलं जातं कॅट. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सदतीसावा, विक्रम साराभाई अंतराळ केंद्र Vikram Sarabhai space centre V double S C याचे नवीन संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सदतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ए राजराजन असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, लुईस मॉन्टेनेग्रो यांची पुन्हा एकदा कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे? तर पर्याय क्रमांक ए पोर्तुगाल नावाचा देश आहे, त्या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून लुईस मॉन्टेनेग्रो यांची नियुक्ती झालेली आहे. पोर्तुगाल राजधानी आहे लिस्बन आणि चलन वापरलं जातं युरो. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणचाळीसावा, Securities and Exchange Board of India म्हणजेच सेबी, सेबीचे नवीन कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? एकोणचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सुनील जयवंत कदम असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सुनील जयवंत कदम असं त्यांचं नाव आहे. सेबीचे ते नवीन कार्यकारी संचालक झालेले आहेत. पुढचा प्रश्न, I C सीचे नवीन सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? चाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी संजोग गुप्ता असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? संजोग गुप्ता असं त्यांचं नाव आहे. I C सीचे नवीन सीईओ म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एक्केचाळीसावा, एल I सीचे सीईओ आणि व्यवस्थापकीय संचालक एम डी म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर पर्याय क्रमांक डी आर दोराईस्वामी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? आर दोराईस्वामी असं त्यांचं नाव आहे. एल I सीचे सीईओ आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर पर्याय क्रमांक सी नितीन गुप्ता असं त्यांचं नाव आहे. राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणाचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, सुकन्या सोनोवाल यांची कॉमनवेल्थ युथ पीस अँबॅसेडर म्हणून निवड झालेली आहे. तर या ज्या काही सुकन्या सोनोवाल आहेत या कोणत्या राज्याला बिलॉंग करतात? तर पर्याय क्रमांक बी आसामच्या आहेत. पुढचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रांच्या महासभेच्या ऐंशीव्या क्रमांकाच्या म्हणजे ऐंशी नंबरच्या अधिवेशनाचे जे काही अध्यक्ष आहेत ते म्हणून कोणाची निवड झालेली आहे? चव्वेचाळीसाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ॲनालेना बेअरबॉक असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, जागतिक उत्तेजक द्रव प्रतिबंधक संस्थेचे म्हणजेच डब्ल्यू ए डी ए चे अध्यक्ष म्हणून तिसऱ्यांदा कोणाची निवड झालेली आहे? तर पर्याय क्रमांक सी विटोल्ड बांका असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, भारतीय लष्कराचे नवीन उपसेना प्रमुख म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक सी लेफ्टनंट जनरल पुष्पेंद्र सिंग असं त्यांचं नाव आहे. भारतीय लष्कराचे नवीन उपसेना प्रमुख म्हणून या ठिकाणी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसावा, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? सत्तेचाळीसाव्या नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एस महेंद्र देव असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? एस महेंद्र देव असं त्यांचं नाव आहे. पीएमच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, संसद टीव्हीचे नवीन सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक ए उत्पल कुमार सिंग असं त्यांचं नाव आहे. त्यांची या ठिकाणी संसद टीव्हीचे नवीन सीईओ म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शेवटचे दोन प्रश्न तुमच्यासाठी असणार आहेत, लिहून घ्या. केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच यू पी एस सी, तर यू पी एस सीच्या सदस्यपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? मोहिनी कुमार, तुहिन कांता पांडे, अजय भाईदूज की सुजाता चतुर्वेदी? आणि पन्नासावा प्रश्न, अटल इनोव्हेशन मिशनचे मिशन डिरेक्टर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? चित्तन वैष्णव, नीता महाजन, दीपक बागला की मोहन सिंग? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये जे काही नवनवीन अपॉइंटमेंट्स झालेले आहेत, महत्त्वाच्या महत्त्वाच्या नियुक्त्या झालेल्या आहेत, त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा. एखाद्या टॉपिकचं नाव या ठिकाणी कमेंटमध्ये मला सुचवत चला, जेणेकरून कोणकोणत्या टॉपिकवरती अर्जंटली तुम्हाला व्हिडिओज पाहिजे आहेत त्याच्यावरती मला या ठिकाणी व्हिडिओ तयार करण्यासाठी मदत होईल. व्हिडिओ चॅनल आवडत असेल तर नक्की दुसऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि एखादी गोष्ट इम्प्रूव्हमेंट करायची असेल तर त्याच्याबद्दल सुद्धा कमेंटमध्ये कमेंट करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, शेवटी जाताना एवढंच बोलेल, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.